श्री स्वामी समर्थ सर्व स्वामी भक्तांचे या चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे श्रावण महिना सुरू झाला आहे त्यानिमित्त शिवमंदिरात पूजेला जाणार असाल तर शिवमंदिराला प्रदक्षिणा घालण्याआधी दिलेली माहिती पूर्ण ऐका शंकर मंदिरात गेल्यावर आपण अर्धीच प्रदक्षिणा घालतो शिवलिंगाला जोडून जी मर्यादा आखून दिली आहे तिला शिवनिर्माल्य असे म्हणतात ते ओलांडून जाऊ नये असेही सांगितले जाते शिवनिर्माल्य ओलांडल्याने मानव शक्तीहीन होतो असे म्हणतात पुष्पदंत नावाचा गंधर्व फुलांची चोरी करायला जाताना अजानतेपणी शिवनिर्माल्य ओलांडून जातो त्यामुळे त्याची अदृष्ट होण्याची शक्ती नाश पावते शक्तीहीन बनलेला तो भगवंताचा महिमा गातो त्याने रचलेले काव्य महिम स्तोत्र म्हणून ओळखले जाते या स्तोत्रावर शंकर प्रसन्न होऊन त्याची शक्ती त्याला परत देतात शिवनिर्माल्य ही भगवान शंकरांनी मनुष्याला घालून दिलेली मर्यादा आहे जीवाचा प्रवास हा शेवटी शिवाकडे पोहोचणार आहे या प्रवासात आपण आपल्याला आखून दिलेल्या नियमांच्या मर्यादांचे उल्लंघन केले तर एका मर्यादेनंतर मनुष्य शक्तीहीन होणारच याचे रूपक शिवनिर्माल्य दर्शवते जे कार्य किंवा जीवन प्रभूला वाहिले जाते ते शिवनिर्माल्य समजले जाते तशा जीवनाच्या लोकांबद्दल किंवा महान कार्याबद्दल वाटेल तसे बोलणे ते उल्लंघन गणले जाते आणि असेच पाप करणारा शक्तिशाली असला थोड्याच बनतो म्हणून वित्त प्रभूसाठी चालत असलेले कार्य किंवा प्रभूला अर्पण केलेले जीवन यांचा आपण सतत सन्मान केला पाहिजे अशा कर्माशी किंवा मासांची जिथे अवगणना होते त्या समाजात दुष्काळ मृत्यू भय यांचे साम्राज्य पसरते असे शास्त्रवचन आहे म्हणून शिवनिर्माल ओलांडू नये अर्थात कार्यात आड जाऊ नये स्वामी समर्थ व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि सर्व स्वामी भक्तांनी कमेंटमध्ये स्वामी समर्थ लिहायला विसरू नका